kailas talpe या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करा.
शिवसकाळ मित्रांनो, आम्ही आजचा दिवस पेब किल्ल्यावर आलोय. हे माझे मित्र आशिष सोनवणे, अ, अतुल गवले, अविनाश कटके, मयूर जाधव आणि kailas talpe हे.
नमस्कार मित्रांनो, मी अविनाश. आपण आपल्या मित्रांबरोबर स्वप्नील, आशिष, अतुल, मयूर आणि kailas यांच्याबरोबर आपण पेब किल्ल्यावर इथून सुरुवात करणार आहोत.
पेब किल्ल्यावर जात असताना इथे कड्यावरचा गणपती असा ॲरो दाखवलाय. त्या साईडून आपल्याला कड्यावरच्या गणपतीकडे जाण्यासाठी रस्ता आहे. चला तर आपण कड्यावरच्या गणपतीचं दर्शन घेऊ आणि बाप्पाचं दर्शन झाल्यानंतर आपण पेब किल्ल्याकडे रवाना होणार आहोत.
आता आम्ही कड्यावरच्या गणपती दर्शन घेणार आहोत.
दर्शन घेणार आहोत.
बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया.
मित्रांनो, आपण कड्यावरच्या गणपतीला पोहोचलेलो आहे. आता क- कड्यावरच्या गणपतीला आपण नारळ वाहूया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया. पाठीमागच पाहू शकता ग- अं, कड्यावरचा गणपती आणि आता कड्यावरच्या गणपतीचं दर्शन झालेलं आहे आणि आपण अं, या कड्यावरच्या गणपतीची थोडीफार माहिती घेऊ. या कड्यावरच्या गणपतीला पहिले मिठाचा खडा म्हणत म्हणत असत आणि अं, राजाराम खडे यांनी या अं, स्वप्नात दृष्टांत झाला, त्यांना या अं, गणपतीचा आकार असावा असा त्यांना वाटत असे. त्यामुळे त्यांनी इथून येऊन स्वखर्चाने या अ, मिठाच्या खड्याला गणपतीचं रूप अ, आणून साक्षात अ, ईश्वराचीच अ, प्रतिमा येथे उभी केली आणि अ, त्याची रोज पूजा अर्चाही ते करतात. ते
हा आहे कड्याचा गणपती. आता आपण पेब किल्ल्यावरती इथून सुरुवात करणार आहे आणि तो दिसतो तो पेब किल्ला आहे आणि आपण आता इकडून पेब किल्ल्याला जाण्यासाठी सुरुवात करत आहोत.
आता किल्ल्यावरती जो पहिलाच आपण बुरुज पाहिलेला आहे, असे एकूण किल्ल्यावरती सात बुरुज आहेत आणि साठ पाण्याची टाकी आहेत. तसेच एक स्वामी समर्थांचं एक मंदिर आहे आणि एक पुरातन महादेवाचं मंदिर येथे पाहावयास मिळतं.
तसेच सात ध्यान साधनेची गुफा आहेत, त्यातील एक प्रशस्त मोठी गुफा आहे. या किल्ल्याचे नाव पेब हे नाव पायथ्याच्या असलेल्या पेब देवीवरून पडले असावे. किल्ल्यावरील गुफा ही शिवाजी महाराजांना धान्य कोठाराचा उपयोग केला असावा असा स्पष्ट इतिहास संदर्भात पेबच्या किल्ल्याबाबत आढळतो.
आपण आता आलेलो आहोत शिड्यांच्या इथे. राजाराम खडे यांनी या शिड्या रेल्वे प्रशासनामार्फत या बसवलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता मागे. आपण आलो होतो गणपती काड्यावरून, तो बावन्न फूट उंचीचा तोच गणपती. आणि या शिड्यांच्या बऱ्याच अशा गोष्टी राजाराम खडे यांनी सहखर्चाने केलेल्या आहेत.
तसेच आपल्याला मोठ्या प्रशस्त गुहेच्या बाजूला आणखीन दोन मोठी टाके आपल्याला पाहावयास मिळतात.
मित्रांनो, पुष्कळ किल्ल्यावरती टाक्या असतात नसतात पाण्याच्या, पण ह्या पेब किल्ल्यावरती शिवकालीन चार टाक्या आहेत पाण्याच्या. तुम्ही बघू शकता अजूनही अशा एवढा अशा स्थितीत पाण्याने भरलेल्या, पूर्णच्या पूर्ण भरलेल्या आहे पाण्याने. अत्यंत उत्कृष्ट रचना केलेली आहे, तुम्ही बघू शकता.
जय हो जय हो शंकरा, भोलेनाथ शंकरा, आदिदेव शंकरा, हे शिवाय शंकरा. तेरे जाप के बिना भोलेनाथ शंकरा, चले ये सांस किस तरह, हे शिवाय शंकरा. मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला. तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला. तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा. नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, जय त्रिलोकनाथ शंभो हे शिवाय शंकरा. नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा.
जय शिवराय. फायनली आम्ही या गुफेपर्यंत पोहोचलेलो आहे. इथे सात प्रकारच्या गुफा आहेत, त्यामधल्या ही सर्वात मोठी गुफा आहे.
आता आम्ही त्याच्यामध्ये प्रवेश करणार आहे.
आम्ही आता आम्ही त्यामध्ये प्रवेश करणार आहात आणि तुम्ही या.
तुम्ही ही हा
अनंत कोटी ब्रह्मांड नायक. हम्म.
देवराज सेव्यमान पावनाघ्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरम्. नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्वरं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. टङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं समस्तलोकविग्रहं विणिक्वणन्मनोज्ञहेम किङ्किणीलसत्कटिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. हे धर्मसेतुपालकं त्वधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं कालभैरवं भजे. रत्नपादुका प्रभाभिराम दर्पनाशनं करालदंष्ट्रमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
हत्तावर
गौब्राह्मण प्रतिपालक क्षत्रिय कुलावंत राजाधिराज प्रौढ प्रतापी राजधुरंधर श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव.
मित्रांनो, आपण पेब किल्ल्यावरती आता पोहोचलेलो आहे. ही पेब किल्ल्यावरची सगळ्यात मोठी गुफा. त्याच्यामध्ये स्वामी समर्थ महाराज यांची मूर्ती, यज्ञ आणि काही लेख लिहिलेले आहे, चित्रलेख आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, शंकराची पिंड आहे. आणि ही गुफा इथे येण्यासाठी खूप खूप कष्ट लागतं, अत्यंत अवघड अशी गुफा आहे. आणि पावसाळ्याच्या दिवसात इथे येणं अत्यंत अवघड आणि कष्टाचं काम पडतं.
तरी तुम्ही येताना हिवाळ्यामध्ये, उन्हाळ्यामध्ये इथे येऊ शकतात. पावसाळ्यात आल्यावरती स्वतःची काळजी घ्या, कारण की इथं कोणत्याही गोष्टीचा सपोर्ट नाही. थोडा पाय घसरून पडले की खाली जाणार, त्याच्याशिवाय दुसरं मार्ग नाही. तुमची काळजी घ्या, व्यवस्थित या, गडाचं दर्शन करा आणि जा. मित्रांनो, आपण गड किल्ले, पुरातन वास्तू हे बघायला जातो, तिथं आपलं किंवा आपल्या प्रेसचं नाव लिहून येतो आणि इथं आपण खाऊन पिऊन कचरा बिचरा करून निघून जातो. याच्यामुळे आपली आपली चौकात दिसते. त्याच्यानंतर आपण आपल्या पिढीला ह्या अशा गोष्टी दाखवू शकणार नाही. आपली अवकात पण नसते बांधण्याची. ज्यांनी एवढं मेहनतीने कष्टाने बांधलेलं आहे त्याचं कमीत कमी आपण
मान ठेवा.
मान ठेवा.
मान तरी ठेवा. आणि याची ह्या वस्तूची नम्र विनंती आहे, कुठेही कचरा करू
तुम्हाला नम्र विनंती आहे की इथे कुडा म्हणजे कचरा करण्याची
कचरा करू नका.
नका.
कुठल्याही कुठल्याही दगडावर पीएससीचे नाव वगैरे कोणी लिहू नका.
या, खावा, कचरा उचलून घेऊन जावा. धन्यवाद.